चेअरमन आहेत. तसेच doctor Ramchandra Rathod, sorry, doctor Prasanna Devthane हे सेक्रेटरी आहेत, तर रामचंद्र राठोड हे आपले सेक्रेटरी आहेत आणि खजिनदार सचिन बगडे खजिनदार आहेत. तर मी थोडी संघटनेची माहिती सांगेल, बाकी सगळी माहिती लोक देईल. आमची द आश्रम शालाकी ही भारतातील 10 राज्यात पसरलेली राष्ट्रीय लेवलची संघटना आहे. साधारण 1600पेक्षा जास्त आमचे मेंबर आहेत पूर्ण भारतामध्ये. त्यात अभिमानाने सांगतो, महाराष्ट्रातून 1000 प्लस मेंबर आहेत. 2004 साली, 2 नोव्हेंबर 2004 साली आमच्या संघटनेची स्थापना झाली. दरवर्षी एक नॅशनल किंवा इंटरनॅशनल अशी आमची कॉन्फरन्स होते. ही त्यातली 20वी नॅशनल कॉन्फरन्स आहे. प्रत्येक वर्षी आम्ही महाराष्ट्रातील, भारतीय स्टेटमधील सगळ्यांच्या लोकांसाठी कॉन्फरन्स यासाठी घेतो. त्यामध्ये दोन हेतू आहे की जे नवीन अत्याधुनिक नॉलेज येतं, ज्ञान येतं, कारण शेवटी डोळ्याचं सायन्स किंवा शालाक्यतंत्र हा विषय जो आहे, कान, घसा, नेत्र याच्यामधला आहे. याचं सायन्स दरवर्षी अपडेट होत असतं, तर मग अपडेट नॉलेज मिळायला पाहिजे. नवीन जे विद्यार्थी येतात त्यांना कळायला पाहिजे की आपलं शास्त्र म्हणजे काय, आपल्या शास्त्रात आपण काय काय करू शकतो, नवीन नवीन इंटरव्हेन्शन काय झाले, याच्याविषयी माहिती दिली जाते. आणि ही 20वी कॉन्फरन्स आहे. सिनर्जी नाव म्हणजे आम्ही यासाठी दिलं की सपोज आपण सगळं एकत्र येऊन एक नवीन प्रकारची एनर्जी फॉर्म करू. हे आपण सिनर्जी 2016पासून आम्ही गव्हर्निंग बॉडीवर आहोत. 2016 आम्ही घेतली पुण्यामध्ये, 2017 घेतली कोल्हापूरमध्ये, 2018-19 घेतली पुण्यामध्ये, 2022 घेतली कोल्हापूरमध्ये, 2023 घेतली आम्ही गोव्यामध्ये, 2024 नाशिकमध्ये, 2025 आता आपण नागपूरमध्ये घेतो. वेगवेगळ्या भागात आमचं घ्यायचं कारण हे की त्या भागातील आमचे जे मेंबर आहेत शालाकी, आम्ही त्याला शालाकी म्हणतो, त्यांनी एकत्र येऊन एक नवीन काहीतरी केलं पाहिजे, ज्याने दोन फायदे, एक तर एकत्र येतात आणि नॉलेज थोडंसं शेअर होतं आणि त्या लोकांमध्ये एकजूट पण वाढते. या दृष्टी आम्ही कॉन्फरन्स ऑर्गनायझेशन करतो. आपल्याला बरेच लोकांकडून सपोर्ट मिळतो. विद्यार्थ्यांकडून आम्ही अगदी कमी शुल्क घेतो जेणेकरून त्यांनी यावं. आता पण ह्या कॉन्फरन्स जवळजवळ 250 पेक्षा जास्त विद्यार्थी येत आहेत, 200 डेलिगेट आहेत आणि आम्ही स्पाऊसला पण बोलवतो, म्हणजे त्यांना पण कळलं पाहिजे त्यांचे मिस्टर किंवा मिसेस काय लाईफ जगतात किंवा त्यांचं काय नॉलेज शेअरिंग होतं. साधारण ह्या कॉन्फरन्सला 600-700 लोक, आता तरी 700 जास्त रजिस्टर आहेत, ते लोक उद्यापासून 3 दिवस इथं असणार आहेत. आपण टोटल 5 हॉलमध्ये प्रोग्राम चालवतोय. पलीकडे एक नेत्रविषयी सगळे राहील, त्या शेजारी ENT कान घसा. इथे आपण जो बसलो इथे आर्टिफिशियल आयबॉलवर सर्जिकल टेक्निक कशी असते ह्याचं लाईव्ह मशीन सगळे 6 टेबलवर चालेल. पण समोरच्या हॉलमध्ये ट्रेड म्हणजे एक्झिबिशन, जे नवीन उपकरणं आलीत मार्केटमध्ये, जे काही नवीन रिसर्च आले, त्यात कोणाला काही परचेस करायचं असेल, खरेदी घ्यायचं असेल, ते आम्ही ते उपलब्ध करतो. खालच्या 3 हॉलमध्ये शोधप्रबंध, जे PG student आहेत किंवा जे टीचर्स आहेत, जे PhD student आहेत, स्कॉलर्स आहेत, त्यांना रिसर्च फॉर्म करायचा आहे. असं जवळजवळ 200 आसपास रिसर्चचे तिथे खाली प्रोग्राम चालेल. आणि संध्याकाळी आम्ही पहिल्या दिवशी कल्चरल प्रोग्राम पण घेतो की आपले जे मेंबर्स आहेत त्यांचे कलागुण व्हावं, म्हणजे कोणाला नाचता येतं डान्स, कोणाचं सिंगिंग, कोणाचे फॅमिली डान्स, म्हणजे जेणेकरून एकजूट सगळ्यांचं व्हावे आणि एक नवीन माहोल तयार व्हावा, असं आमचं सगळ्यांचं सध्या तरी आयोजन आहे. तर प्रेसकडे मी
The Shalaki टास ज्याला आपण म्हणतो की
आवाज.
The association of Shalaki.
आवाज जोराने.
Shalaki म्हणजे कान, नाक, घसा आणि डोळे ह्या अवयवांचे जे तज्ज्ञ आहेत यांची ही संघटना. भारतीय शास्त्राप्रमाणे सुश्रुताचार्यांपासून हे शास्त्र पूर्वी पण खूप ऊर्जितावस्थेत होतं आणि आजही ते आणखी नवनवीन प्रयोग होऊन, आणखी नवनवीन ज्ञानाची वृद्धी होऊन ते सामान्य जनतेला उपयोगी पडेल. कारण पाश्चात्य शास्त्राला पण काही मर्यादा आहेत. पाश्चात्य शास्त्राप्रमाणे नेत्रचिकित्सा करताना जिथे कुठे अडचणी येतात किंवा मर्यादा येतात तिथे हे शास्त्र अगदी गोल्डन अपॉर्च्युनिटीप्रमाणे काम करतं. आणि भारतात आणि भारताबाहेरही म्हणजे केराटोकोनस हा जो आजार आहे ह्याच्यामध्ये पाश्चात्य देशातनं भारतामध्ये चिकित्सा करण्यासाठी रुग्ण येतात आणि यशस्वीपणे त्या चिकित्सा पूर्ण होतात. त्याच्यामुळे आपण पाश्चात्य शास्त्राबरोबर आयुर्वेदाची जोड देऊन इंटिग्रेटेड प्रॅक्टिस ज्याला म्हणतो त्या दोन्ही शास्त्राचा समन्वय करून आणखी काही चांगलं रुग्णाला देता येतंय का हा प्रयत्न ह्या शास्त्राचा नेहमी असतो. त्याचप्रमाणे prevention is better than cure, म्हणजे चिकित्सा आपण कोविडमध्ये ह्याचा अनुभव घेतलाय. जेव्हा जेव्हा आजार उत्पन्न होतात, साथीचे रोग निर्माण होतात, तेव्हा चिकित्सेपेक्षा पण त्याच्या आधीची जी काही व्यवस्था असते किंवा जी काही काळजी घेणं हा प्रकार असतो किंवा सोशल अवेअरनेस, समाजामध्ये आपण जागृती निर्माण करणं आवश्यक असतं. तर आयुर्वेद हे शास्त्र त्याची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतं आणि तुमच्या दैनंदिन व्यवहारामध्ये किंवा रोजच्या दिनचर्येमध्ये तुम्ही राहावं कसं, वागावं कसं, चालावं कसं किंवा तुमच्या रोजच्या दिनचर्येमध्ये औषधाप्रमाणे आहारही कसा घ्यावा, ह्या सगळ्या गोष्टींचा एकत्र विचार करून सर्वांगीण आरोग्य हे समाजाला कसं देता येईल, समाजाची शारीरिक वाढ होण्याबरोबरच किंवा शारीरिक आरोग्य प्राप्त होण्याबरोबरच मानसिक आरोग्यावरही हे शास्त्र भर देतं आणि असा सर्वांगीण आरोग्याचा विचार करतं. म्हणून ह्या शास्त्राची सध्याच्या युगात खूप जास्त आवश्यकता आहे. आणि टास्क ही संस्था किंवा ही ऑर्गनायझेशन ह्या सगळ्यांच्या बाबतीत आधुनिक उपचार पद्धती वेळोवेळी विद्यार्थ्यांपर्यंत पोचाव्यात म्हणून ह्या प्रकारच्या कॉन्फरन्सेस आयोजित करत असतं. मला खूप आनंद होतो की महाराष्ट्र राज्य ह्या वर्षी ही 20वी नॅशनल कॉन्फरन्स आयोजित करत आहे आणि विदर्भ रिजन किंवा विदर्भाचे सगळे शालाकीच अगदी रात्रंदिवस अहोरात्रपणे त्यासाठी झटतायत. ही कॉन्फरन्स त्यांच्या प्रयत्नाने यशस्वी होईल असं मला वाटतं.
एक प्रश्न आहे माझा. मी लोकमतला आहे.
प्रश्न आहे की एवढी मोठी कॉन्फरन्स आहे आणि तुम्ही प्रेस कॉन्फरन्स ही 5च्या जागी 5:30 वाजता घेता, त्याच्यात तुमचं नियोजन बरोबर नाही आहे, गडबडलेलं आहे, असं नाही वाटत का तुम्हाला?
सर सॉरी, त्यावर दिलगिरी व्यक्त करतो. काय झालं की आमचे सपोर्ट होते, आमचे HOD की येणं अपेक्षित होतं की फ्लाईटने येतील, फ्लाईट लेट झाली.
तर तुम्ही उशिरा घ्यायला पाहिजे ना.
आणि
आम्ही 5 वाजतापासून इथं बसलेलो आहोत आणि कोणी सांगत नाही की कोण
माफ करा सर त्याबद्दल.
त्यासाठी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
कोण प्रेस कॉन्फरन्स आहे. मी एक तुमच्यामधल्या एका डॉक्टरांना फोन केला तर हो येतो आहे असं उडवाउडवीचं उत्तर देत आहे, तर हे बरोबर नाही आहे. बरं असू द्या.
त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो मी.
एक मॅडमला मला प्रश्न आहे की शालक्य तंत्र हे अजूनही जुन्या स्वरूपात आहे, गुंतागुंतीचं शस्त्रक्रिया अजूनही तुमच्याकडे होत नाही आहे. म्हणजे एमर्जन्सी तुम्ही जे म्हणताय ना, एमर्जन्सी तुम्ही म्हणताय की मॉडर्न्सला आम्ही सोबत घेऊन चालू, पण तुमच्याकडे एमर्जन्सी आलं तर ते तुम्ही करू शकत नाही. तर समोर काही असं काही भविष्यात होणार आहे का?
हो, इमर्जन्सीमध्ये म्हणजे जी शस्त्रचिकित्सा आहे ह्याचे पायोनियर सुद्धा किंवा जनक सुद्धा आपले सुश्रुताचार्य आहेत. आणि पूर्वी ज्या ऑरोप्लास्टी झालेल्या आहेत, ऑक्युलोप्लास्टीच्या सर्जरी झालेल्या आहेत, युद्धामध्ये सैन्यांचे कान तुटायचे, नाक तुटायचं, त्याचं जे पुनर्रोपण झालेलं आहे हे पूर्णतः आयुर्वेदाप्रमाणे झालेलं आहे. उलट त्या चिकित्सांमध्ये आधुनिक शास्त्राची जोड देऊन यशस्वीपणे अत्याधुनिक पद्धतीने इमर्जन्सी ट्रीटमेंट आपण हँडल करू शकतो आणि त्याची खूपही उदाहरणं आहेत.
काय आव्हानं काय येत आहेत शालक्य तंत्राला? आता आव्हानं काय येत आहेत?
आव्हानं म्हणजे जी काही आता सर्जिकल प्रॅक्टिस ज्याला म्हणतो किंवा शस्त्रचिकित्सा जी आहे त्याच्यामध्ये ज्याप्रमाणे अपडेटेशन येत राहतात त्याप्रमाणे आपण अपडेट होणं गरजेचं आहे.
तरी वर्षातून किती होत असतील एक साधारण?
वर्षातून काय?
किती होत असतील
काय
शालक्य तंत्राच्या याच्यातून आपल्या सॉरी मोत्याबिंदूचे ऑपरेशन वगैरे असे?
प्रत्येक शलाकी हा महाराष्ट्रामध्ये मोतीबिंदूचे ऑपरेशन्स करतो.
प्रत्येक शालाकी करतो.
महिन्याला 70, 80, 100 ते 150 ह्याप्रमाणे प्रत्येक शलाकी ऑपरेशन्स करतो. हा डेटा अतिशय मोठा आहे. हजार हजार किंवा हजार
हे वाढत आहे संख्या की कसं आहे, कमी होत आहे?
हा
नाही, वाढत
वाढत आहे सर.
वाढत आहे की कमी?
वाढत.
वाढतंय ते प्रमाण.
महाराष्ट्रात जवळजवळ 1000च्या आसपास आपले शालाकी मेंबर आहेत आणि दरवर्षी साधारण 150 ते 180 शालाकी पासआउट होत आहेत. म्हणजे नवीन लोक शालाकी तयार होत आहेत. आता पूर्वी कमी सीट्स असायचे, नवीन कमी आयुर्वेद कॉलेज होते, त्यामुळे आता सीट वाढले.
प्रत्येक शलाकी जेव्हा मोतीबिंदूची
आणि हे फक्त रजिस्टर्ड डाटा आहे. आमचे जे मेंबर आहेत, नॉन मेंबर असतील ते कधी तयार चालू असतील.
प्रत्येक शलाकी हा मोतीबिंदू बरोबरच इतरही कान, नाक, घसा आणि डोळे ज्या वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस आहेत त्याचे वेगवेगळे तज्ज्ञ आहेत, ते आपापल्या शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडत आहेत. आम्ही ह्या कॉन्फरन्सच्या माध्यमाने आदरणीय मंत्री महोदय उद्या जर कार्यक्रमाला आले तर ही पण आमची मागणी राहील की NPCB हा जो प्रोग्राम आहे, National Prevention of Blindness Control, याच्यामध्ये सर्व शलाकींचा सहभाग करून घेण्यात यावा. ही ह्याच बेसवर आणि ह्याच आधारावर आम्ही मागणी करणार आहोत.
कोणते मंत्री महोदयांना?
श्री चालतो आयुष मंत्रालय स्वतंत्र प्रभाग.
तर याची वेळ टाकली नाही तुम्ही, किती वाजता येणार आहे उद्घाटन तुमचं, किती वाजता होणार आहे?
ते आम्ही आता इन्व्हिटेशन आज देणार आम्ही.
हा.
आता आम्ही देणार आहोत उद्घाटन तुम्हाला. इन्व्हिटेशन त्यासाठी झालं.
उद्दिष्ट काय आहे तुमच्या ह्याचं? मुख्य
आमचा उद्देश म्हणजे आपण एक सगळ्यात महत्त्वाची संघटना म्हणलं की एकत्र येणे. आमच्या जसं संघटनेचा उद्देश आहे की जे शालाकी आहे भारतामधले त्यांनी एकत्र येऊन एक युनिफॉर्म सोसायटी फॉर्म करावी. आज जे अपडेट नॉलेज होतं ते अपडेट घेत राहावं. असे CME आम्ही महिन्याला पण CME online free online करतो, ऑनलाईन करतो. थर्ड थिंग, युनायटेड डेव्हलपमेंट आपले संघ म्हणजे शास्त्र जी केली की आपोआप सगळ्या लोकांची होते. आम्ही काही कॅम्प्स पण हेल्थ कॅम्प्स घेतो, फ्री कॅम्प्स. आमचं आता मागच्याच वर्षी आम्ही आमचा फाउंडेशन डे होता 2 नोव्हेंबर, तर महाराष्ट्रात 20 ठिकाणी आम्ही मोफत डोळ्याचा पडदा तपासणी शिबिर घेतलं. जे पडदा तपासणी फोटोग्राफीला 2000 रुपये बाहेर घेतले जातात, तर आम्ही 22 ठिकाणी ते घेतलं महाराष्ट्रात एकाच दिवशी.
तज्ज्ञ कोणते कोणते आहेत त्यांचं नाव सांगू शकता का तुम्ही? तुमचे शालाक्य तज्ज्ञ याच्या कोण कोण तज्ज्ञ येणार आहेत?
आम्ही सगळे शालाकी जाऊ.
ओके, ठीक.
तेच येणार, 700 लोक शालाकी तज्ञ येणार आहेत.
आज आप सारे लोग आयुर्वेदिक
BMS के बाद
वो तो आयुर्वेदिक
BMS के बाद जिन्होंने MS KIA है उनको बोलते हैं शालाकी. BMS होता है, उसके बाद 3 साल का MS course होता है शालाकी तंत्र का, उसको शालाकी बोलते हैं.
अभी आप जो बोल रहे हैं सर्जरी के बारे में, सो इस आयुर्वेदिक मेडिसिन में सिस्टम में सर्जरी मतलब परमिटेड है क्या?
Yes, sir.
का पायनियर सुश्रुत.
आता झालं ना.
सर्जरी के
नहीं, वो सुश्रुत तो है, सुश्रुत के नाम से तो ऐसे इंग्लिश मेडिसिन वाले भी हैं।
अभी गवर्नमेंट का
मेरा सवाल दूसरा है कि मुझे आइडिया नहीं है, मैं ये जानना चाहता हूँ, क्या आयुर्वेदिक चिकित्सक जो है वो शल्य चिकित्सा कर सकते हैं इंटेंसिव
कर सकते
सर, एक मिनट, मेडिसिन जो है वो जो 3 टाइप की लिस्ट होती है इंडियन कॉन्स्टिट्यूशन में.
सर्जरी में? ये
एक होता है सेंट्रल लिस्ट, सेकंड होता है स्टेट लिस्ट और थर्ड लिस्ट है concurrent list. Concurrent list एक कॉमन लिस्ट होता है जो महाराष्ट्र और शासन गवर्नमेंट करेगा. तो मेडिकल फैसिलिटी जो है वो कंकरेंट लिस्ट में आता है. तो हर स्टेट डिसाइड करेगा कि वो उसकी शस्त्रक्रिया कर सकते हैं कि नहीं उसके BMS registered. हम लोग सब गवर्नमेंट रजिस्टर्ड है, हमारा रजिस्टर्ड काउंसिल है MCIM, Maharashtra council of Indian medicine. तो हमारे महाराष्ट्र की गवर्नमेंट के GR के हिसाब से और उनके नोटिफिकेशन से हमको अथॉरिटी है कि हम सर्जरी कर सकते हैं, तो उसके हिसाब अंडर हम सर्जरी करते हैं. जितने भी महाराष्ट्र में लायंस क्लब के, रोटरी क्लब के चैरिटेबल हॉस्पिटल है, वहाँ के मिनिमम 90% लोग जो है शालाकी अभी भी.
इसमें कौन से कौन से विषय लेने वाले हैं आप?
इसमें जो आइस की सर्जरी होती है, आइस को जो नया नया सब शास्त्र हुआ है, आइस के जो अभी मतलब कुछ मॉडर्न स्पीकर भी आने वाले हैं, लगभग 20 से ज़्यादा मॉडर्न स्पीकर है, इंटरनेशनल स्पीकर है, वो आने वाले हैं. और ऑक्यूलर जो डेवलपमेंट है, मतलब आयुर्वेदा का जो रिसर्च पेपर है, लगभग 200 तो रिसर्च पेपर है हमारे पास.
आयुर्वेदाचा संबोध घेऊन आतापर्यंत किती मोतियाबिंदूचे सक्सेस ऑपरेशन?
मॅडम, वर्षी दरवर्षी आमच्याकडे नुसार कमीत कमी 1 ते 1.5 लाख होतात. आता विचार करा, आपल्याकडे 1000 शालाकी जे प्रॅक्टिस करतात, प्रत्येक शालाकी महिन्याला कमीत कमी किमान 50 ॲव्हरेज पेशंट ऑपरेशन करतो. म्हणजे वर्ष किती झाले? 1,500 प्लस. आता आमच्याकडे राम राठोड आहे, आता उद्या एक हितेश दुमना गेली, त्यांच्याकडे महिना 200-250 ऑपरेशन होतात, यांच्याकडे महिन्याला 100 एक ऑपरेशन. असा डाटा जर आपण काढला तर कमीत कमी वर्षाला नाही म्हणत तर 2 लाखच्या आम्ही सर्जरी करू. आणि आमचा हा डाटा आम्ही आयुष मिनिस्ट्रीला पण सपोर्ट दिला आहे वर्षी दिला.
सर, इसमें जो आयुष मंत्रालय का जो नागपुर में नंदनवन में अस्पताल है, उसका डॉक्टर सूर्यवंशी आ रहे हैं क्या? उनको बोला है सर?
नहीं सर, हमने रिलेटिव भेजा है.